मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे पंचवीस सप्टेंबरपासून महिलांच्या अकाउंटमध्ये येण्यास सुरुवात झालेली आहे. रोज तीस ते पस्तीस लाख महिलांच्या अकाउंटमध्ये पैसे सुद्धा जमा होत आहे. परंतु काही महिलांना अजून या योजनेचा एक रुपया सुद्धा मिळालेला नाही. काही महिलांनी तर जुलै आणि ऑगस्टमध्ये या योजनेसाठी अर्ज केलेले आहेत आणि ते अप्रूव्ह सुद्धा झालेले आहेत. त्यांचे आधार सीडिंग पण ऍक्टिव्ह आहे. तरी सुद्धा अशा काही महिलांना या योजनेचा लाभ अजूनपर्यंत मिळालेला नाही. तर मग अशा महिलांनी काय करावे हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आतापर्यंत लाडकी बहीण योजनेसाठी एक कोटीपेक्षा अधिक महिलांनी अर्ज केलेले आहेत आणि त्यापैकी अठ्ठ्याण्णव लाख महिलांचे अर्ज शासनाने मंजूर केलेले आहेत. त्यामुळे सर्व लाभार्थी महिलांच्या अकाउंटमध्ये वेळेवर पैसे जमा करणे हे सुद्धा एक मोठे आव्हान आहे. आतापर्यंत पात्र महिलांपैकी साठ ते पासष्ट टक्के महिलांनाच या योजनेचे पैसे मिळालेले आहेत आणि राहिलेल्या ज्या पात्र महिला आहेत त्यांच्या अकाउंटमध्ये सात ऑक्टोबरपर्यंत पैसे जमा होतील अशी माहिती महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी दिली आहे. काही महिलांचे आधार सीडिंग नसल्याने त्यांना अजून या योजनेचा लाभ मिळालेला नाही. याबाबत अंगणवाडी सेविका, मदतनीस यांच्या मदतीने दोन ऑक्टोबर ते सात ऑक्टोबर या कालावधीत विशेष मोहीम राबवावी अशा सूचना प्रशासनाला देण्यात आल्या आहेत. काही बँकांनी लाडक्या बहिणीच्या लाभातून सेवा शुल्क कपात केले होते. अशा बँकांवर कारवाई करण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. योजनेच्या लाभार्थी महिलांना देण्यात येणाऱ्या लाभातून काही बँकांकडून मिनिमम बॅलन्स, चेक रिटर्न यासारखे चार्ज काही पात्र महिलांच्या बँक खात्याला आकारून महिलांच्या बँक खात्यातील रक्कम कपात करून घेतल्याचे निदर्शनास आले आहे. त्यामुळे अशा बँकांवर कारवाई करण्याचा निर्णय शासनाकडून घेण्यात आला आहे. ज्या लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये अजूनपर्यंत पैसे जमा झाले नाहीत त्यांनी अजिबात काळजी करू नका. येत्या सात ऑक्टोबरपर्यंत तुमच्या अकाउंटमध्ये सुद्धा या योजनेचे पैसे जमा होतील. ज्या लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये पैसे जमा झाले आहेत त्यांनी कमेंट करून नक्की सांगा आणि कधी जमा झाले ते सुद्धा सांगा. आणि आजचा आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत आपल्या एज्युकेशनल अकॅडमी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करून घ्या आणि नोटिफिकेशनसाठी शेजारील बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.